गोव्यात नाईट क्लबला आग लागून तेवीस जण मेलेत. हे बळी आहेत गोव्याच्या पार्टी टुरिझमचे, जे गोयकारांचं सुशेगात जीवन संपवून उभं राहील. आपण जे पर्यटन करतो त्यातून स्थानिक जीवनशैली, निसर्ग आणि संस्कृती पुढे यायला पाहिजे, पण गोव्यात मात्र इथलं कोकणी जीवन आणि निसर्ग संपवणारं पर्यटन जोरदार सुरू आहे. तुम्ही गोव्यात येऊन जी sea view eco resort book करता, तो पैसा इथल्या इकॉलॉजीला बर्बाद करणाऱ्या लोकांना जातो, गोयकारांना. काही दिवसांपूर्वी बेकायदेशीर हिल कटिंगला विरोध केला म्हणून मोरजी गावातल्या एका गोयकाराची लँड माफियांनी मर्डर केली होती. ज्या बीचेसवरती रापणीची मासेमारी चालायची तिथे नाईट क्लब चालतायत. खाजणात जिथे शेती करायचो तिथे हॉटेल्स उभी राहत आहेत. डोंगर पोखरून सी व्ह्यू रिसॉर्ट चालत. पर्यटनामुळे दिल्लीची इकॉनॉमी वाढली, पण आमच्या हॅपीनेसचं इकॉनॉमिक संपलं त्याचं काय? म्हणून पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण कोकणाच्या जीवनशैलीला धरूनच आपण पर्यटन करायला हवं. वेंगुर्ल्यात फिरायला आला तर आमच्यासोबत ही रापण ओढायला हवी, तरच तुम्हाला मच्छीमारांचा संघर्ष कळेल आणि मग तो ताजा रापणीचा बांगडा गवतात भाजून जी चव मिळेल ना, ते आयुष्यभर विसरणार नाही. आता हे पर्यटन सरकार प्रमोट करणार नाही, कारण यात कोट्यावधीची उलाढाल नाही, शिवाय या स्थानिकांचा फायदा आहे, त्यामुळे लोक जमिनी विकणार नाही. त्यामुळे आपण गरीब राहूयात, पण जल जंगल जमीन वाचवूनच पर्यटन करूयात, कारण भविष्यात आपल्या इतका श्रीमंत कोणी नसेल.